नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मला बदलीची, मरणाची भीती नाही. तुकाराम मुंढे, ठाणे. प्रशासकीय व्यवस्थेत काम करताना नागरी सुविधांचे खूप प्रश्न असतात. ते सोडवण्याची पद्धत असते, कायदा असतो. कोणतीही व्यवस्था बदलायची असेल किंवा सुधारणा करायची असेल तर विरोध होणारच. अशा सुधारणांच्या बाबत समाजाच्या विविध घटकांकडून सूचना येतच असतात. या सूचनांना हस्तक्षेप म्हणता येणार नाही. मी प्रशासनात काम करण्यासाठीच आले आहे आणि योग्य पद्धतीने काम करणार. ध्येयापासून दूर जाणार नाही. कामात पारदर्शकता आणि प्रामाणिकपणा असला तर अधिकाऱ्यांच्या बदलीची भीती वाटणार नाही. मला माझी बदली होण्याची आणि मरण्याची भीती वाटत नाही, असा ठाम विश्वास नवी मुंबई महापालिकेचे आयुक्त तुकाराम मुंढे यांनी व्यक्त केला. समन्वय प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित आठ वर्षाच्या स्पर्धा परीक्षा साहित्य संमेलनाच्या तिसऱ्या सत्रात नवी मुंबई महापालिकेचे आयुक्त तुकाराम मुंढे यांची Miles to go miles to go before apslap या शिक्षक शीर्षकाअंतर्गत वै वैशाली पाटील व विश्राम आणि वैशाली पाटील यांनी त्यांची मुलाखत घेतली. त्यावेळी एका विद्यार्थिनीने कामात होणाऱ्या राजकीय हस्तक्षेपाबद्दल प्रश्न विचारला. त्यावर मुंढे बोलत होते की म्हणाले, मी काम करण्यासाठीच आलो आहे. त्यामुळे मी योग्य पद्धतीने काम करणारच. मी प्रत्येकाचे समाधान करू शकत नाही. पण तुमच्या कामाला समाजाने मान्यता दिली नाही तर अपयश अपयशाची भीती वाटता कामा नये आणि या य आणि यश डोक्यात जाता कामा नये, असे मत व्यक्त केले. गोंधळी मुंढे यांनी सोलापूर, जालना जिल्ह्यात जिल्हाधिकारी म्हणून काम करतानाचे अनुभव सांगितले. निसर्ग नियमानुसार प्रत्येक माणसाला दोन बाजू असतात. तसेच काम करताना स्तुती करणारे आणि घृणा करणारेही भेटतात. त्यामुळे स्तुती करण्यासोबतच वाहवत जायचे नाही आणि टाकले टीकेने नामोहरम व्हायचे नाही, हे सूत्र मी लक्षात ठेवता. मी सा चांगली कामे करतो म्हणजे प्रवाहाच्या विरोधात आणि वाईट कामे करतो म्हणजे प्रवाहाच्या बरोबर आहे असे होत नाही. मी फक्त प्रशासकीय धोरणांची अंमलबजावणी करतो. केलेल्या कामाची बाजू ठामपणे सांगता आली पाहिजे. टीकेला उत्तर देताना त्याचे सिंहावलोकन करता आले पाहिजे. त्याची कारणमीमांसा करता आली पाहिजे. त्यातल्या उणिवाही लक्षात घेतल्या पाहिजेत. कारण मी काही देव नाही. कोणताच माणूस सर्वज्ञ नसतो, असे त्यांनी स्पष्ट केले.
पत्नीने समजावून घेतले आहे. माझ्या पत्नीला लग्नाआधीच मी माझ्या कामाची कल्पना दिली होती. तरीही पहिले एक वर्ष थोडे ताणतणाव झाले. मला कुटुंबाला पूर्ण वेळ देता येत नाही. पण वेळ मिळाला की माझ्या दोन्ही मुलांसोबत वेळ घालवतो. ती पत्नीसोबत खरेदीला जात नाही. कारण तिला माहीत आहे, मी तिच्यासोबत गेलो तरी माझ्या डोक्यात कामाचेच विचार असतात. त्यामुळे ती तीच खरेदीला जाते. गेली पाच वर्षे मी नातेवाईकांच्या लग्नकार्याला हजर राहू शकलो नाही. मात्र कुटुंबासोबत एकत्र दिवाळी साजरी करतो. त्यामुळे माझ्या पत्नीला मी किती समजून घेतले यापेक्षा तिनेच मला समजावून घेतले आहे, अशी प्रामाणिक भावना त्यांनी व्यक्त केली. माझे बंधूही प्रशासकीय सेवेत आहेत. त्यांच्यामुळेच आपण या सेवेत आल्याचे ते म्हणाले. परीक्षार्थी व्हा. केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा ही तुमचे ज्ञान तपासण्यासाठी नाही. केवळ प्राथमिक परीक्षेत तुमच्या ज्ञानाची चाचणी होते. त्यानंतरच्या परीक्षा या तुमची निर्णयक्षमता, विचार करण्याची पद्धत आणि मिळालेले ज्ञान कसे वापरता याचा कस लावणारी असते. त्यामुळे परीक्षेची उत्तरे कशी लिहितात, त्यामुळे मूळ पुस्तके आणि प्रश्नपत्रिका यांचाच अभ्यास करा. परीक्षेचे तंत्र समजून घ्या. परीक्षार्थी परीक्षार्थी व्हा, असे आवाहन तुकाराम मुंढे यांनी विद्यार्थ्यांना केले. तोच आयुष्यातला टर्निंग पॉईंट ठरला. गेली दहा वर्षे सातत्याने माझ्या कामाबद्दल अधिवेशनात चर्चा होतात. बार्शीला मी प्रोबेशन अधिकारी म्हणून होतो. अतिक्रमण मोहीम राबवली. त्यावेळी जमावाने माझ्या विरोधात अॅट्रॉसिटी आणि विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला. ही गोष्ट तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्यापर्यंत पोहोचली. शहानिशा झाल्यावर हा गुन्हा दाखल झाला नाही. पण त्यावेळी मी अर्धा तास विचार केला. मी या सेवेत आहे, मी चांगले काम करतो, माझ्या मार्गावर चालायचे की नाही असा विचार केला. तोच माझ्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट ठरला, अशी आठवण त्यांनी सांगितली. धन्यवाद.